बोईसर येथे नवरात्र उत्सवाला सुरुवात. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे डॉक्टर विश्वास वळवी यांचे विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून गरबा नृत्याचे आयोजन करण्यात येते. डॉक्टर विश्वास वळवी यांचे विश्वास फाउंडेशन हे दरवर्षी रासरंग नवरात्र उत्सव साजरा करतात. यावेळेस हजारोच्या संख्येने पालघर शहर व पालघरच्या आजूबाजूचे नागरिक त्या गरबा नृत्यामध्ये भाग घेतात. यावेळी सिनेचित्रपटसृष्टीतील अभिनेत्री वरीना हुसेन, सोनाली कुलकर्णी आणि श्रेया बुगडे या उपस्थित राहणार आहेत. पहा यावेळेस काय म्हणाले डॉक्टर विश्वास वळवी. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
दरवर्षी नवरात्रोत्सव हा ऑक्टोबर महिन्यामध्ये असतो आणि याला मोठ्या उत्साहात आपण साजरा करायचा प्रयत्न करतो. दरवर्षी विश्वास फाउंडेशन व त्याची पूर्ण कमिटी, टीम, कार्यकर्ता, इथले युवा मंडळ, युवा मित्रमंडळ सगळे आमच्यासोबत सगळ्या पक्षाचे लोक सहकार्य करून या बोईसर शहरातला सर्वात मोठा पालघर जिल्ह्यातला नवरात्रोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न सर्कस ग्राउंडला आम्ही करतो. यावर्षी आता आपण बघताय ग्राउंडमध्ये जसं की पाऊस, आता परतीचा पाऊस फार जोरात होता, कडकडाट पाऊस झालेला आहे आणि बराचसा ग्राउंड आमचा ओला आहे. माझं असं मत आहे की आमचंच नाही तर प्रत्येक नवरात्र मंडळाला हा त्रास आहे आणि प्रत्येकजण जे आयोजक आहेत ते आपापल्या ग्राउंडला मशागत करून, तयारी करून लोकांसाठी सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. तर सगळ्यात चांगल्यात चांगला सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. इथे तुम्ही बघतायत ग्राउंडमध्ये सगळं रेती, माती, JCB, roller सगळं आणून आम्ही लेवल करतो आहे. पण माझं असा लोकांना आव्हान असेल, विश्वास असेल की तुम्ही उद्या परवा जेव्हा नवरात्र सुरू होईल तर नक्कीच सर्व सुविधा आणि सगळं सोयीस्कर आणि सगळं हा ग्राउंड लेवल असेल आणि खेळायला तुम्हाला काही त्रास होणार नाही.
कोण कोण सेलिब्रिटी येणार आहेत आणि कशा पद्धतीची रचना असणार?
मागच्या वर्षी असं बघितलं, बऱ्याचशा मराठी कलाकार सिनेमातले आणि बॉलिवूड सिनेमा कलाकार जसे उर्मिला मातोंडकरजी आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये बोईसर शहरात पहिल्यांदा आल्या होत्या आणि लोकांना पहिल्यांदा बॉलिवूडच्या हिरोईन लोकांना इथे बोईसर शहरात बघायला भेटलं होतं. व सुप्रसिद्ध मराठी सिनेमा स्टार साई ताम्हणकरजी आले होते मागच्या वेळेस आपल्या आणि ते इथे तारपा डान्स पण त्यांनी केला होता आपल्यासोबत. जसं पालघर जिल्ह्यात संस्कृती आहे तारपा नृत्याची, तर त्यांनी स्टेजवरती तारपा नृत्य देखील करण्यात आला होता आणि लोकांनी देखील तारपा नृत्याचा मजा घेतला होता. त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील आपल्या मराठी सिनेमाचे सुपरस्टार सोनाली कुलकर्णीजी येत आहेत. चल हवा येऊ द्या जे कॉमेडी सिरियल आहे त्यातली जी अभिनेत्री आहे श्रेया बुगडेजी ते येत आहेत व बॉलिवूडचे वरीना हुसेनजी, लवयात्री पिक्चरचे हिरोईन ते देखील इथे येणार आहेत. तर नक्कीच मला वाटतं लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या जे त्यांचे फॅन्स असतील त्यांना इथे बोईसर शहरामध्ये, म्हणजे त्यांना मुंबई किंवा इतर इतर ठिकाणी जायची गरज लागणार नाही व इथेच त्यांना त्या सगळ्या सेलिब्रिटी लोकांना बघता येईल.
अनेक दिवसापासून बातम्या येत आहेत की नवरात्रीमुळे वाहतूक समस्येचा प्रश्न होणार आहे, बॅनरबाजीचा प्रश्न आहे. काय सांगतील, कशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत?
माझ्या मते आपला हा सण आहे व सगळ्या समाजातले लोक, इतर धर्मातले लोक पण आमच्यासोबत सहभागी आहेत. माझं असं मत आहे, या माझ्या नवरात्र उत्सवामध्ये मुस्लिम समाजाचे पण बरेचसे लोक मदतीला असतात आणि सगळ्याच समाजाचे लोक, जैन म्हणा, गुजराती म्हणा, आपले महाराष्ट्रीयन लोक म्हणा, आपले आदिवासी लोक म्हणा, सर्वच लोक एकत्र येऊन हा सणाला सणासारखा साजरा करण्याचा प्रयत्न करतात व हा उत्साह लोकांमध्ये दिसतो आपल्याला व त्याला चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत करण्यासाठी हे सगळे बॅनर आणि हे सगळी ॲक्टिव्हिटी आपण करतो. त्यामुळे थोडीशी वाहतूक कोंडी होणारच आहे आणि मला वाटतं इतर देखील सणामध्ये होतेच. गणपतीमध्ये आता जस्ट मागच्या 10 दिवसा पहिले गणपती तेव्हा झाले, त्यामध्ये पण रोडमध्ये सगळे बॅनर लागले होते, होर्डिंग लागल्या होत्या. तेव्हाही देखील लोकांनी कुठलीच कंप्लेंट केली नाही, कारण लोक त्या सणाच्या उत्साहात असतात, लोक साजरा करण्याच्या मूडमध्ये असतात. त्याच्यामध्ये हे छोटी मोठी गोष्टी लोक लक्ष देत नाहीत. तेव्हा माझं असं आव्हान आहे की इतर लोकांनी पण त्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष न देता आणि नक्कीच आमच्याकडून कुठल्याही लोकांना म्हणजे लोकांना त्रास होईल असा आमचा कधीच प्रयत्न नसतो. जर काय असं असेल तर आम्ही स्वतःच तो त्रास दूर करायचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे माझं असं आव्हान आहे की जर कोणाला त्रास होत असेल तर आम्ही नक्कीच कुठले तरी बॅनर किंवा कुठले तरी कमान आम्ही काढायला आमची हरकत नाही आहे. लोकांना त्रास देऊन आम्हाला आमचा सण साजरा नाही करायचा, पण नक्कीच उत्साह लोकांचा वाढला पाहिजे, लोकांना चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता यायला पाहिजे. म्हणून आम्ही सगळं हे बॅनर स्टेजवरती इथे सगळ्या लोकांचं बॅनर आणि सगळं ग्राउंडचं अरेंजमेंट आम्ही करतो आहे.
अजून काय?